आता म्हणजे हा जो प्रकार झाला, गुप्तचर विभागाच्या ज्या प्रमुख रश्मी शुक्ला आणि आताच्या ज्या पोलीस महासंचालक आहेत यांनी हा प्रकार केला होता आणि त्याच्यानंतर त्यांना वाचवलं याच्यामध्ये सगळ्यात मोठं जे कारण आहे ते उद्धव ठाकरेच आहे. कारण रश्मी शुक्ला यांची चौकशी करण्यासाठी जी समिती नेमली होती त्याच्यामध्ये स्पष्ट झालं होतं की रश्मी शुक्ला यांनी हा सगळा प्रकार केलेला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हा प्रकार झालेला आहे. अशा वेळेला रश्मी शुक्ला उद्धव ठाकरेंना भेटल्या, तिथे त्या रडल्या आणि त्यांनी सांगितलं की माझ्या घरामधली परिस्थिती वाईट होती आणि त्याच्यामुळे मला योग्य निर्णय घेता आला नाही, अशा प्रकारचं कारण त्यांनी दिलं आणि रश्मी शुक्ला यांच्या रडण्यामुळे उद्धव ठाकरे यांनी त्यांना सोडून दिलं. हे म्हणजे ज्याला आपण म्हणू की याच्यामुळं जो काळ सोका होतो तशा प्रकारचा हा प्रकार झाला. आज बावनकुळे उघडपणे सांगतात भाजप कार्यकर्त्यांना की आम्ही तुमच्यावरती लक्ष ठेवून आहोत. याचा अर्थ ते अप्रत्यक्षपणे हे पण सांगतात की बाकी जे त्यांचे विरोधक आहेत भाजपचे त्यांच्यावरती पण भाजपचं आणि त्यांच्या पोलिसांचं लक्ष आहे. कारण त्यांनी एक उल्लेख जो केला आता बोलताना त्यांनी सांगितलं की पोलिसांकडून यादी घेऊ आम्ही. पोलिसांकडून यादी घेऊ म्हटलं म्हणजे काय प्रकार आहे हा, की कुठून पोलिसांना यादी दिली आहे का बीजेपीच्या कार्यकर्त्यांची, का पोलिसांना बाकी आणखी पण लोकांचे याद्या दिलेल्या आहेत, याची चौकशी व्हायला पाहिजे. पण प्रॉब्लेम आता असा आहे मनोज की बावनकुळे यांच्या बाबत बोलायला कोण पुढे आलं तर संजय राऊत आले, बाकी पक्ष झोपलेलेच आहेत, ते अजिबात याच्यामध्ये प्रतिक्रिया द्यायला तयार नाही आहेत. म्हणजे एवढा मोठा राजकीय मुद्दा हातात आलेला असताना सुद्धा जर ते झोपलेले असतील तर त्यांना ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स लावण्याची काही गरज नाही, ते असेच पडलेले आहेत निश्चित, हे याच्यावरून दिसतंय. पण मुद्दा असा होतो की जर लोकशाही स्ट्रेंथन करण्याचं जे काम सगळ्यांनाच करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पत्रकार म्हणून आपली जर भूमिका असेल तर बावनकुळे यांच्या विधानाची चौकशी व्हायला पाहिजे. त्यांनी बीजेपीच्या कार्यकर्त्यांचे जरी फोन टॅप केले असतील किंवा व्हॉट्सअप टॅप केले असतील तरी पण तो प्रकार जो आहे हा इलिगल आहे. कारण बीजेपीचे कार्यकर्ते जरी झाले म्हणजे ते काय बंधुआ मजदूर कोणाचे होत नाहीत ना, ते पण भारताचे नागरिक आहेत आणि अशा वेळेला त्यांना त्यांच्या मूलभूत अधिकारांचं संरक्षण करण्याचं काम पण हे घटनेने जे आहे किंवा संविधानाने जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच दिलेलं आहे. अशा वेळेला फडणवीस यांनी याबाबत स्पष्टपणे जाहीर भूमिका घ्यायला पाहिजे होती, जी आतापर्यंत त्यांनी घेतलेली नाहीये. त्यांनी बावनकुळेंना पुढं करून एक कल लावला आणि मला वाटतं याच्यावरती किती विरोधी पक्ष ओरडतायत त्याच्यानंतर ते रिॲक्शन देतील. पण मुद्दा असा आहे की हा सगळा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीर आहे आणि अशा प्रकारे कुठल्याही राज्यकर्त्याला जर आपण अशा प्रकारे सवलत दिली की त्यांनी टेलिफोन टॅपिंग आपल्या कार्यकर्त्यांचे करावेत किंवा पत्रकारांचे करावेत किंवा आणखीन कुणाचे करावेत, तर उद्या आज बीजेपी आहे, उद्या आणखीन दुसरा कोणी येईल तो पण तेच करेल.
राऊतांनी बोलता बोलता जुन्या प्रकरणाची
करतो.
बोला बोला अनिल.
सर्व पक्षांच्या सरकारांच्या मध्ये कर्नाटकात पण अशाच प्रकारचे आरोप झालेले आहेत की सरकार आमचं बोलणं हे करतं. बंगालमध्ये अशा प्रकारचे जिथे जिथे सरकार आहे, सरकार नावाची ही यंत्रणा काम करत असते, तिथे अमुक पक्ष आहे का तमुक पक्ष आहे, पण ते त्या पद्धतीनं काम करतात. जसं सुभाष म्हणाला, त्यांना एक दिशा मिळाली की ते त्या पद्धतीने जाऊ शकतात. याला कुठेतरी आळा घातला पाहिजे, हे अगदी बरोबर आहे. पण त्याचबरोबर व्हॉट्सअपवरती येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्याच खऱ्या असतात असं नाही. त्यामध्ये आता AI तंत्र इतकं आलेलं आहे, त्याच्यामुळे खोट्या गोष्टी अधिक प्रमाणात पसरण्याची जास्त भीती आहे. एकूणच व्हॉट्सअपवरती नियंत्रण आणलं पाहिजे किंवा AIच्या वापरावरती किंवा खऱ्या चांगल्या गोष्टीसाठी AIचा वापर आणि अपप्रचारासाठी किंवा एखाद्याचं चारित्र्य हनन करण्यासाठी अशा प्रकारे जर AIचा वापर होत असेल त्याला प्रतिबंध देखील घातला पाहिजे. पण हे प्रतिबंध घालणार कोण? त्यासाठी तुम्हाला मॉनिटरच करावं लागेल. आणि मागे जसं तुला आठवत असेल की मुंबईमध्ये पोलिसांचं सर्क्युलर आलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं होतं की व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही बोलताना किंवा ऍडमिनवरती ही जबाबदारी आहे, त्याच्या ग्रुपमध्ये काय पद्धतीनं विषय हाताळले जातील. तर हा एक समजा चंद्रशेखर बावनकुळे हे भाजपच्या ग्रुपचे ऍडमिन आहेत, त्यांना तो अधिकार आहे की आपल्या ग्रुपवरती काय चर्चा व्हावी किंवा काय होऊ नये. तशा एक तो एक अँगल याच्यामध्ये चर्चेचा असू शकतो. पण त्याचबरोबर व्हॉट्सअपवरती येणाऱ्या गोष्टी आणि ज्या अपप्रचार होतो त्याला पायबंद घालणं यासाठी सगळ्याच पक्षांनी खरं तर पुढे यायला पाहिजे.
हा अत्यंत महत्वाचा मुद्दा. या निमित्ताने मी तुम्हाला या गोष्टीची आठवण करून देतो की पूर्वी म्हणजे फेस टाईम येण्याच्या अगोदर टेलिग्रामचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जात होता की ते एन्क्रिप्टेड मेसेजेस आहेत आणि कुणालाही ते वाचता येत नाही किंवा कुणालाही त्यात काय लिहिलं गेलं आहे या संदर्भामध्ये कुणीही कुणाला काही माहिती न देता ते गुप्त राहू शकतात. व्हॉट्सअप मेसेजवर मात्र शंका कायम ही व्यक्त केली जाते, पण व्हॉट्सअपकडूनही सांगितलं जातं की तुमचा मेसेज अत्यंत गुप्त आहे, आम्ही सिक्रेसी मेंटेन करतो, याशिवाय ते एन्क्रिप्टेड आहे असं सांगितलं. आणि इतकं सगळं असून सुद्धा हे एन्क्रिप्टेड मेसेजेस कसे काय बावनकुळे वाचतात किंवा त्यांची यंत्रणा वाचते हे याचं कोडं आपल्याला आहे, कारण ते अध्यक्ष बराच काळ होते आणि त्यांना या त्यांच्या अंतर्गत पक्षातली यंत्रणा, सर्व्हिलन्स यंत्रणा याची पुरती जाणीव असेल. कुठे काय बोलावं हे जर आपल्याला शिकायचं असेल तर ते नेत्यांकडून शिकलं पाहिजे. तसंच कुठे काय बोलू नये आणि कुठल्या गोष्टीमुळे वाद ओढू शकतो हे सुद्धा जर आपल्याला शिकायचं असेल तर तेही नेत्यांकडून शिकायला पाहिजे असं वाटतं.
ते मला एक इथे ऍड करायचं आहे मनोज की जी टेलिफोन टॅपिंग ज्याच्यामुळे सुरू झाला, म्हणजे ज्याच्यावर बोंबाबोंब झाली, पिगासस म्हणून जे सॉफ्टवेअर आहे ती निर्माण करणारी जी इस्रायल कंपनी आहे NSO नावाची, त्याच्या विरुद्ध अमेरिकेमध्ये असाच प्रकारे एक खटला सुरू आहे आणि तो खटला 2019 पासून सुरू आहे आणि तो कॅलिफोर्नियामध्ये जे डिस्ट्रिक्ट फेडरल कोर्ट आहे त्या ठिकाणी चालू आहे आणि तिथं दंड झालेला आहे NSO ला की ते अशा प्रकारे फोन टॅपिंग करतात आणि तो जो खटला आहे तो व्हॉट्सअप नेच तिकडे टाकलेला आहे कोर्टामध्ये आणि त्या व्हॉट्सअपला भरपाई द्यावी असा निर्णय त्यावेळच्या कोर्टाने तिथं दिलेला आहे. त्यामुळं हा जो प्रकार आहे, व्हॉट्सअप सुद्धा स्वतः आपल्याकडचे जे मेसेजेस आहेत ते इन्क्रिप्टेड राहावेत किंवा सुरक्षित राहावेत, कोणाला ते सहजासहजी बघता येऊ नयेत यासाठी प्रयत्न करत आहे. हे मला एवढं याच्यामध्ये जाणून द्यायचं.
चला, या निमित्तानं खूप वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपल्याला चर्चा करता आली. अनिकेत आणि सुभाष शिर्के दोन्ही अत्यंत ज्येष्ठ पत्रकार आहेत महाराष्ट्रातले आणि त्यांना या फोन टॅपिंग वेगवेगळ्या पक्षांच्या सत्तेच्या काळामध्ये नेमकं नेमकं काय काय घडत होतं वेगवेगळ्या राज्यांमध्ये याची पुरती कल्पना आहे आणि त्याच्यामुळे म्हणजे वेगवेगळ्या राज्यातलं राजकारण सुद्धा कसं तापलं याची पुरती जाणीव आहे. खूप धन्यवाद, नमस्कार. पुन्हा एकदा इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट आमचे फॉलो करा NavaRashtra डिजिटलचे.
धन्यवाद.
शिवाय NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबा म्हणजे तुम्हाला त्याचे व्हिडिओ सातत्यानं आमच्या चॅनलचे मिळत राहील. आणि पुन्हा एकदा मी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.